तिने सांगितलं की या मुलीचे पालक सापडले आहेत. बाळाची आई सध्या मुलीजवळ उपस्थित असल्याचं तिनं सगळ्यांना सांगितलं. नेमकं हे प्रकरण काय घडलं होतं ते आपण पाहूया. या प्रकरणात पोलिसांनी सांगितलं की ही हरवलेली मुलगी बिहारची होती. तिची आई तिच्या मुलीसोबत बरेलीहून बिहारला जात होती. त्याचवेळी बरेली जंक्शनवर एका तरुणाने या मुलीला घेऊन पळ काढला. नंतर या मुलीला पटाणीच्या घराजवळील जीर्ण इमारतीत सोडलं. मग ती मुलगी खुशबू पटानीला सापडली. खुशबूने बाळावर उपचार केलेत. अभिनेत्री दिशा पटानीची बहीण खुशबू, जी भारतीय सैन्यात माजी लेफ्टनंट होती, तिने रविवारी सकाळी उत्तर प्रदेशातील बरेली येथील जीर्ण इमारतीतून एका बाळाला वाचवलंय. तिच्या या शौर्याचं सगळीकडेच कौतुक केलं जात आहे. सोशल मीडियावर ही बातमी सध्या तुफान व्हायरल होत आहे. बरेली येथील तिच्या घराजवळ एका बाळाला वाचवण्याच्या या शौर्यपूर्ण कृतीने तिने अनेकांची मनं जिंकली आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे आणि खुशबू पटानी कोण आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. दिशाच्या बरेली येथील निवासस्थानाजवळ ही मुलगी सापडली, जिथे खुशबू तिचे वडील आणि निवृत्त police circle officer Jagdish Patani यांच्यासोबत राहते. सर्कल ऑफिसर पंकज श्रीवास्तव यांनी PTIला सांगितलं की खुशबू मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडली होती, तेव्हा तिला जवळच्या एका पडक्या इमारतीतून बाळाचा रडण्याचा आवाज ऐकायला आला. तिथे जाण्यासाठी थेट मार्ग नसल्याने तिने बाळाच्या आवाजाच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न केला. तिला त्या इमारतीत पोहोचण्यासाठी भिंतीवर चढावं लागलं. भिंतीवरून उडी मारत ती बंद घरात शिरली. तिला जमिनीवर पडलेलं आणि चेहऱ्यावर स्पष्ट जखमा असलेलं एक बाळ दिसलं. त्यानंतर तिने बाळाला बाहेर काढलं. नंतर या बाळाच्या कुटुंबाचा शोध घ्यायला सुरुवात झाली. पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. पोलिसांनी सांगितलं की नंतर मुलाला जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. खुशबूने तिच्या सोशल मीडिया पेजवर सर्व घटना सांगितली. नंतर तिने एक व्हिडिओ शेअर केला, ज्यामध्ये तिने त्या बाळाबद्दल अपडेट शेअर केले. तिने सांगितलं की या मुलीचे पालक सापडले आहेत. बाळाची आई सध्या मुलीजवळ उपस्थित असल्याचं तिनं सगळ्यांना सांगितलं. नेमकं हे प्रकरण काय घडलं होतं ते आपण पाहूया. या प्रकरणात पोलिसांनी सांगितलं की ही हरवलेली मुलगी बिहारची होती. तिची आई तिच्या मुलीसोबत बरेलीहून बिहारला जात होती. त्याचवेळी बरेली जंक्शनवर एका तरुणाने या मुलीला घेऊन पळ काढला. नंतर या मुलीला पटाणीच्या घराजवळील जीर्ण इमारतीत सोडलं. मग ती मुलगी खुशबू पटानीला सापडली. खुशबूने बाळावर उपचार केलेत. तिच्या पालकांना शोधलं. तिच्या या कृतीने भूमी पेडणेकर, सुयश राय आणि तिची बहीण दिशा पटानीसह अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींनी तिच्या धाडसाचं कौतुक केलं आहे. आता खुशबू पटानी कोण आहे तेही पाहूया. मेजर खुशबू पटानी ही दिशा पटानीची मोठी बहीण आहे.
त्यांनी भारतीय सैन्यात सेवा बजावली आहे. सध्या ती तिचे वडील जगदीश पटाणी यांच्यासोबत बरेलीमध्ये राहते. जगदीश पटाणी हे निवृत्त सर्कल ऑफिसर आहेत. बरं, खुशबूबद्दल अधिक बोलायचं झालं तर तिच्या इंस्टाग्राम बायोनुसार ती एक फिटनेस कोच आणि उद्योजक आहे. याशिवाय ती समुपदेशन आणि टॅरो कार्ड रीडर म्हणून देखील ओळखली जाते. खुशबू नेहमीच इंस्टाग्रामवर सक्रिय राहते. तिचे 9.83 लाख फॉलोअर्स आहेत. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to Oneindia and never miss an update.